नमस्कार, माझं नाव सर्वेश राऊतमारे. मी आता नववी मध्ये शिकत आहे. मी संस्कार विद्यालय बीड या शाळेतून आलेलो आहे. अ, माझ्या प्रोजेक्टचं नाव आहे अर्थक्वेक डिटेक्टर. तर यामध्ये कसं, अ, ज्या भूकंप यायच्या आधी पंधरा ते वीस मिनटं आधी ज्या सिस्मोवेज जमिनीच्या खाली तयार होतात, तर त्या जमिनीच्या वेव्स डिटेक्ट करून पंधरा ते वीस मिनटं आधीच आपल्याला अ, आता त- पंधरा थोड्या वेळाने भूकंप येणार आहे हे कळ कळते भूकंप येणार आहे हे कळते आणि मग नंतर आपण त्यापासून आपले प्राण वाचू शकतो. आता मी माझा प्रोजेक्ट सुरू करतो. आता जेव्हा भूकंप ये- प- भूकंप यायच्या पंधरा ते वीस मिनटं आधी ज्या सिस्मोवेज येतात, तर त्यासाठी मी खाली मेकॅनिझम लावलेला आहे. आता अ, भूकंप जमीन जे हादरती, आता हे व्हायब्रेटर मी लावलेलं आहे. भूकंप जे वेव्ज तयार होतात त्या वेव्ज मी तयार केल्या आणि त्यापासून लगेच इथं एल ई डी आणि बजर लावलेला आहे. तो बजर वाजणार. म्हणजे याच्याने काय होणार की जे लोक घरा आपण हे एका एरियासाठी तयार केले हे मेकॅनिझम, तर आपण एरियामध्ये जसं बोरवेल खोदतो तशी बोरवेल आपण बोरवेल खोदून अ, त्यामध्ये मेकॅनिझम लावणार. तर त्या मेकॅनिझमने काय होणार की वेव्ज डिटेक्ट होणार आणि लगेच आपल्याला एका बिल्डिंगवर मी एल ई डी लाईट लावली आणि एक बजर लावलेला आहे, तर बजरमधून आवाज निघणार आणि मग आपल्याला लगेच कळू शकतं की की आता पंधरा ते वीस मिनिटांनी अ, भूकंप येणार आहे. तर त्यापासून आपले प्राण आपण वाचवू शकतो. आणि आता दुसरा माझा प्रोजेक्ट आहे, हा आहे फायर सेन्सर. तर अ, जेव्हा अ, आता आपण अ, हे- समजा एखाद्या कंपनी असेल आणि एका रूममध्ये आग लागली, तर आपण एका प्रत्येक रूममध्ये आपण हे फायर सेन्सर वापरणार, ते वा फाय आणि बजर वापरणार एक. तर जेव्हा आपण अ, म्हणजे आग लागल आणि तेव्हा आपण तिथे नसेल तर आपोआप आपण अ, याच्यात पाईपलाईन करणार आणि पाईपलाईननुसार आपोआप अ, पाणी विझवणं, म्हणजे अग्निशमन दल यायच्या आधीच अ, ती कमीत कमी अ, आपलं ही जी आग आहे ती विझून जाईल. अ, मी प्रयोग सुरू करतो. आता मी अ, हे हे डिटेक्ट होणार आणि लगेच पाणी येणार. तर आणि हे आता विझणं म्हणजे अ, आग आग लागली की लगेच डिटेक्ट करणार आग ही आणि लगेच त्यातून पाईपलाईन आपण अ, हे करणार रूममध्ये आणि त्या पाईपलाईननुसार पाणी अ, पडणार आणि आग आपली विझून जाणार. Thank you.
अ, या प्रयोगाला तुला कोणत्या शिक्षकांनी मार्गदर्शन केलं?
माझी सायन्सचे सर श्री घा घाडगे सरांनी मला या प्रयोगासाठी मार्गदर्शन केलं.
आणि या प्रयोगासाठी कोणते कोणते साहित्याचा वापर तू केलेला आहेस?
अ, या या साहित्यामध्ये मी अ, ह्या अर्थक्वेक डिटेक्टरमध्ये बजर, बॅटरी आणि वायर ह्या आणि इथं मोठा पुट्टा कागद, आवाज करणं म्हणजे बजर, एल ई डी लावलेली आहे. अजून मी बॅटरी वापर केलेला आहे, स्विच केलेला आहे, व्हायब्रेटर बसवले आहे. आपल्याला हे व्हायब्रेटर बसवलं आहे आणि यामध्ये मी फायर सेन्सर वापरलेला आहे, आवाज करणे म्हणजे बजर वापरलेला आहे, विद विद विद्युत मंड मंडळ जोडणारे यंत्र केले आहे, ही नळी पाईपलाईन जोडली आहे आणि एक मोटर बसवली आहे. Thank you.